नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी स्वस्त अशी शेतजमीन, तीही देवरुख बस स्टँड पासून अगदी जवळ असणारी अशी सुंदर शेतजमीन, ती आपल्या बजेटमध्ये असणार आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मी SANADI property channel owner mister J M Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच SANADI property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला जॉईन व्हा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमधील माहिती ही आठ ते दहा दिवस आधीच तुम्हाला माहीत पडते जमीन कोणती येणार आहे, त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल. आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून जे छोटे प्लॉट आहेत म्हणजे दहा गुंठे, वीस गुंठे किंवा एक एकर हे प्लॉट आम्ही यूट्यूबवर टाकत नसतो, त्याची माहिती आम्ही व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राममध्ये देत असतो. तर ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे तर त्याच्या या माध्यमातून तुम्हाला तो प्लॉट विकत घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील आणि संगमेश्वर तालुक्यामधील आणि देवरुखपासून फक्त सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये आपल्याला ही शेतजमीन उपलब्ध झालेली आहे. आणि संपूर्ण शेतजमीन ही लाल मातीची आहे आणि गावाच्या मुख्य रस्त्याला लागून असणारी अशी ही शेतजमीन आहे. त्यामुळे मित्रांनो, या शेतजमिनीला नक्की व्हिजिट करा आणि इतका सुंदर प्लॉट आणि देवरुखपासून जवळ असलेला असा हा प्लॉट आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी फारच कमी किमतीमध्ये.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते आठ एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक असलेली अशी क्लिअर टायटल शेतजमीन आहे. त्यामुळे आपल्याला मित्रांनो भोगवटादार वर्ग एक असलेली अशी जमीन मिळणार आहे आणि क्लिअर टायटल असा प्लॉट आपल्या नावावर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो त्वरित फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या. कारण असा सुंदर प्लॉट, तोही डांबरी रस्त्याचा खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असलेला आणि मातीचा प्लॉट असा मिळणार आहे, तोही फारच कमी किमतीमध्ये आणि देवरुख शहरापासून फक्त सात किलोमीटरवरती. तर मित्रांनो या सुवर्णसंधीचा फायदा घ्या, त्वरित sanadi property टीमशी संपर्क साधा. मित्रांनो, या शेतजमिनीचा उपयोग आपल्याला कोणत्याही पद्धतीची बागायती शेतीसाठी करता येऊ शकणार आहे आणि संपूर्ण मातीचा प्लॉट आहे. या शेतजमिनीमध्ये आपल्याला आंबा बाग, काजू बाग किंवा आपण इथे फणस लागवड किंवा इतर कोणत्याही पद्धतीची फळबाग लागवड आपण इथे करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे स्पायसेसची लागवड जसे की दालचिनी, लवंग, आपणाला त्याचबरोबर काळी मिरी यांची लागवड इथे करता येऊ शकणार आणि त्यातून लाखो रुपयांचं उत्पन्न आपल्याला कमवता येणार आहे. तर मित्रांनो या शेतजमिनीला नक्की विजिट द्या. मुख्य रोडला लागून असलेला गावाचा मुख्य रोड म्हणजेच एस टी बसचा रोड असलेला असा हा प्लॉट आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी फार सुंदर आहे आणि शहर जवळ आहे. त्यामुळे या प्लॉटला नक्की विजिट करा आणि असा स्वप्नातला आपला सुंदर प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये पाण्यासाठी आपल्याला बोर किंवा विहीर पाडावं लागेल. पाणी आपल्याला शंभर टक्के लागणार आहे. लाईटचे खांब म्हणाल तर जमिनीमधून गेलेले आहेत, त्यामुळे लाईटची उपलब्धता आहे, लाईटची चिंता नाही. रोड उपलब्ध आहे, बस रूट उपलब्ध आहे आणि शहर जवळ आहे. त्यामुळे असा सुंदर प्लॉट आपल्या विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर पाच लाख रुपये आहे. किंमत ही नॉन निगोशिएबल आहे. मित्रांनो, ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे, एक एकरचा प्लॉट पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा हा प्लॉट उपलब्ध आहे. म्हणजेच आपल्याला पाच लाखामध्ये चाळीस गुंठे शेतजमीन मिळणार आहे, ती ही डांबरी रस्ता टच. त्यामुळे मित्रांनो, त्वरित sanadi property टीमशी संपर्क साधा.
मित्रांनो, आपल्याला ही शेत जमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर जमिनी विकत घेता येतील आणि शेती करण्याचे स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.